भुजबळ अतिशय छोटं बाळ अंगणामध्ये खेळत होतं बाहेर आणि त्या अंगणामधून त्याच्या आजोबा त्याच्या समोर होते आणि आजोबाच्या समोर त्या छोट्याशा बाळाला म्हणजे यांच्या नातवाला वाघाने झडप घालून ते घेऊन गेले. तिथे जवळ असलेल्या बाबांनी आरडाओरडा केला, आजूबाजूची माणसं जमली आणि ते बाळ जे ओसामध्ये होतं बिबटने त्याचं रक्त प्रशासन केलं आणि ते रक्त प्राशन झाल्यानंतर त्या बाळाला त्या लोकांच्या सगळ्यांच्या आवाजामुळं ते बाळ ते टाकून त्या ठिकाणी तो बिबट निघून गेला. परंतु कोवळं बाळ होतं, ते लहान होतं एकदम.
माझ्या
नुकतंच ते बोबडं बोलायचं की माझ्या पप्पांनी गणपती आणलाय. हे गाणं त्याच्या आजी
दादांनी अजून ध्यानात ठेवलंय.
मला रडून सांगितलं. आणि अशा परिस्थितीमध्ये एक कुटुंब, एकुलतं एकच बाळ, त्यांना दोन मुलं आहेत, त्याच्यापैकी एका मुलाला मुलंबाळ नाही आणि दुसऱ्या मुलाला फक्त हा मुलगा झालेला आहे. मी या कुटुंबाच्या जवळ आहे, मला कल्पना आहे, तिथं मळ्यामध्ये ही मंडळी राहतात. मी त्या घटना घडली त्यावेळेला बाहेरगावी होतो आणि 4 दिवसांनी मी आलो. एअरपोर्टहून जेव्हा उतरलो त्यावेळेला गाडीमध्ये बसून थेट मी आळ्याच्या तितरपेटामध्ये धाव घेतली. मला तिथे ही आमच्या, मी दरवर्षी गणपतीला जायचो आरतीला, ही मंडळी मला भेटायची. आणि या आजी आजोबांना त्याच्या दोन मुलांमध्ये एकच हा एकुलता एक वारस होता. नाव सुद्धा महादेवाचं ठेवतं, शिवांश. आणि तो या सगळ्या गोष्टीचा बळी ठरला बिबट हल्ल्यामध्ये. आणि ही शोकांतिका आजही ताजी आहे. त्या म्हणताय की गरीब तरी असते तर मला ते 25 लाख नको, मला या शासनात 30 लाख रुपये माझ्यावर घेऊन जा, पण मला माझं बाळ परत द्या. खरं तर पैशामध्ये, धन दौलतीमध्ये माणसाची किंमत होऊ शकत नाही. काळवाडीला अकोल्याचा एक पाहुणा म्हणून मामाच्या गावाला मुलगा आला, मामाचं गाव रुद्र नावाचा एक छोटा मुलगा, एक 7-8 वर्षाचा.
आणि मामाच्या गावाला जायचंय, यात्रेला जायचंय, मामाकडे आईला आणि मामा बरोबर आईला घेऊन आपण थोडेसे दिवस घालवायचे म्हणून तो रुद्र त्या ठिकाणी असताना त्याला त्या संपूर्ण भरवस्तीमधून बिबट उचलून घेऊन गेला. निरागस अशा पद्धतीने त्याची ते चेहरा आणि त्याचं ती संपूर्ण निरागस असलेली शांत झालेली असलेली बॉडी मी त्या दिवशी आतमध्ये जाऊन पाहिली. त्याच्यापेक्षा म्हणजे संकट असं होतं का, त्या मुलाचा बाप मुंबईला होता आणि आई न सांगता भावाकडे आली होती. न सांगता का तर मुलाचा हट्ट होता, रुद्राचा हट्ट होता का बाबांना कळलं तर कळू दे, पण तू चल मामाकडे. आणि कुठल्याही परिस्थितीची वर्दी न देता किंवा कानावर न घालता आपली बहीण आपल्या भावाकडे आली काळवाडीला आणि तिथे हा प्रसंग घडला. त्या रुद्राचा वडील त्यांना जेव्हा ही बातमी जेव्हा पसरली आणि कळली की एकुलता एक मुलगा हा रुद्र वाघाच्या हल्ल्यामध्ये, बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मृत पावलेला आहे, त्याने त्या ठिकाणी टाव मोडून बायकोला एकच प्रश्न केला का माझी जी संपत्ती माझ्या मुलाची होती, म्हणजे माझा मुलगा ही माझी संपत्ती, माझा वारस, कुणाला विचारून तू माहेरी गेली, माझा मुलगा मला परत दे, नाही तर तू मला माझ्या आयुष्यभर माझं तोंड पाहायचं नाही. अशी वाईट परिस्थिती त्या बायकोवर म्हणजे त्या रुद्राच्या आईवर त्या ठिकाणी मी पाहिलेली आहे. त्याच्या पाठोपाठ तातडीने आमच्या कोकणातल्या शिंदे कुटुंबामध्ये घटना घडली. लहान ते बाळ ते उचलून घेऊन गेले आणि अतिशय तान्हं बाळ, त्याच्याबरोबर लगेच 4 दिवसा 2 दिवसामध्ये ही घटना पिंपरी पेंढारची घडते काय, आमची महिला शेतामध्ये काम करते काय, त्याच्यावर झडप टाकली जाते काय आणि तिला मारून टाकलं जातं काय. अशा परिस्थितीमध्ये एकामागून एक बिबट्याची हल्ले होत असताना इथले जे प्रमुख जे उपवन संरक्षण अधिकारी आहेत ते मात्र हातावर हात टाकून शांतपणे बसलेले आहेत. 150 पिंजरे हे पारंपरिक आहेत, म्हणजे ज्या वेळेला 100 बिबट्या होत्या तालुक्यात त्यावेळेस सुद्धा 150 पिंजरे होते आणि आज मोजदाद शासकीय 550 आहे तरी 150 पिंजरे आहेत. माझ्या घाबरलेल्या शेतकऱ्याने, माझ्या आईने, माझ्या माईने, माझ्या ताईने, माझ्या बाबांनी, अशा शेतकरी वर्गातल्या कुठल्या माणसाने जर फोन केला ना ते म्हणतात पिंजरा मिळणार नाही, तुम्ही वरती अर्ज करा, जुन्नरला अर्ज करा, त्या अर्जाची पोचपावती होऊ द्या आणि मग त्याच्यानंतर आम्ही 4 दिवसांनी बसू. ही उत्तर अपेक्षित आहे आमच्या सर्वसामान्य घाबरलेल्या शेतकऱ्याला. ही उत्तर अपेक्षित आहे प्रशासनाची आमच्या सर्वसामान्य जनतेला. तुम्ही अधिकारी आहात, तुम्ही पगारावर जगताय जनतेच्या. येथे आमचा जो शेतकरी जी संपूर्ण शेती करून तिथं बसलेला आहे आणि त्याला जड आहे, त्याच्या पोटाला कळ आहे, असा शेतकरी रात्रीची थ्री फेज आल्या तर दिवसा त्याला थ्री फेज देत नाही शासन. बिबट प्रवण क्षेत्रामध्ये सिंगल फेज सकाळी आणि थ्री फेज रात्री. अशा परिस्थितीमध्ये जर हे वन अधिकारी जर प्रशासनाची कुठलीच अडचण जर वरती सांगत नसतील आणि त्याच्यातून मार्ग मागत मागत नसेल तर या प्रशासकीय अधिकाऱ्याचं करायचं काय? बरं, उर्मटपणे बोलणं, उर्मटपणे लोकांमध्ये संवाद करणं, मनमौजी स्वभाव आहे या व्यक्तिमत्वाचा. आमच्या भावड्या आशाताई बुचकळे त्यांचा राजीनामा त्यांना साधा कागदावर घेतला, मला माहित आहे त्यांच्या त्या भावना होत्या तीव्र, परंतु याची हकालपट्टी करणं आणि पदावर यांची उचल मागणी करण्याचे आदेश मी शासनाला आपल्या सर्वांच्या माध्यमातून मागत आहे. मला माहित आहे की त्या पद्धतीची प्रोसिजर काय आहे. तुम्ही आमच्या जीविताशी खेळताय. आज ही आमच्या भगिनी इथं बसलेली आहे, तिच्या डोळ्यातले आसवे आज सुद्धा ताजे आहेत. एकुलता एक वारस तिचा गेलेला आहे, ती ठाऊक होते आहे, मला पैसे नको, माझं बाळ मला परत.
आज तसेच पडल्यात म्हणा, जा घेऊन बाळ द्या.
आणि हा आक्रोश पाहून ज्या वेळेला संपूर्ण गाव एका जागी जमलाय, तुम्हाला घेराव घालते आणि तुम्हाला विचारते का तुम्ही फेल्युअर आहात, तुम्ही सतत तुम्ही त्याची काही सोय करत नाही. जे तुम्ही बिबट पकडले ते तुम्ही तिथं माळशेजच्या घाटात सोडताय, भीमाशंकरच्या जंगलात सोडताय आणि मग त्या बिबट्याला पुन्हा त्यांच्या जागी यायला अडचण नाही करत. तो सगळ्यात हुशार प्राणी आहे. 300 किलोमीटरच्या रेंजमध्ये जर त्याला कुठेही सोडलं तर तो पुन्हा मागे येतोय, हे आतापर्यंतचा इतिहास आहे. मग अशा परिस्थितीमध्ये यांनी का नाही त्या बिबट्याला पकडलेल्या बिबट्याला तुम्ही अमरावतीला नेलं पाहिजे, तुम्ही त्या ठिकाणी चंद्रपूरला नेलं पाहिजे, मोठ्या मोठ्या अभयारण्यामध्ये नेलं पाहिजे. तुम्ही का पत्र व्यवहार शासनाची केला नाही? कारण का तर तुम्हाला लोकांच्या जीविताशी काही घेणं देणं नाही. 2018-19च्या शेवटच्या 5 वर्षाच्या उत्तरदामध्ये नागपूरच्या अधिष्ठानामध्ये हा बिबट सफारी मंजूर झाल्यानंतर मी सगळ्यात महत्वाचा विषय छेडला होता की जर आता वारंवार हल्ले वाढत चालले असतील तर त्याच्यासाठी बिबट निवारा केंद्राची जागा जी आहे माणिकडोहच्या जलसंपदा विभागाच्या हातामध्ये, ती जागा फॉरेस्टने मागितली पाहिजे आणि त्या बाबतीतला निर्णय, शासन निर्णय हा धोरणात्मक व्हायला पाहिजे. पण या 5 वर्षामध्ये त्या बाबतीमधला कुठलाही निर्णय या लोकांना जलद गतीने करता आला नाही. ते आज सांगतायत, होय आम्ही 1.5 कोटी रुपये त्याची आता आमची कमिटमेंट झालेली आहे, आम्ही ते पैसे देतोय. आज एवढी माणसं मेल्यानंतर हा कुठल्या पद्धतीचा कारभार तुम्ही करताय? सातपुते साहेब, तुमच्या घरातली जर तुमची जर कुटुंबातली एखादी व्यक्ती गेली तर तुम्ही 25 लाखाने समाधानी होणार आहात का? हा सर्वसामान्य माणूस जीव मुठीत घेऊन रात्री 3 फेजचं कनेक्शन रात्रीचं असल्यामुळे रात्री लाईट घेऊन आल्यानंतर शेतामध्ये स्वतःची खळगी भरण्यासाठी पोटाची, का तेवढंच पीक आहे, ते पीक वाचलं पाहिजे म्हणून तो हातामध्ये टॉर्च घेऊन त्या ठिकाणी काम करतो आणि कधी कधी त्या बिबट्याच्या हल्ल्याचा तो बळी ठरतो, आपली बायका पोरावर जगावे म्हणून. आणि अशा परिस्थितीमध्ये जर त्या बायका पोराचा जर करता माणूस जर घरातला आमचा जात असेल आणि तुमच्या खुर्च्यावर तुम्ही जर तुमच्या खुर्च्या गरम करायला बसलेल्या असेल तर धिक्कार आम्ही करतो. तमाम मायबाप जनतेच्या वतीने तुमचा धिक्कार आहे. हा धिक्कार सांगायला मी इथं बसलोय. काय परिस्थिती करून ठेवली तुम्ही माझ्या तालुक्याची? शेतकऱ्यांच्या मकाच्या कणसाला किंवा बाजरीच्या कणसाच्या देठाला जर धक्का लागला तर त्याचा हात गरम केला जाईल. हे या छत्रपती शासन, या छत्रपती शिवरायांचा जन्म या तालुक्यामध्ये झाला. त्या छत्रपती शिवरायांच्या तालुक्याच्या शेतकऱ्यांची तुम्ही अशी थट्टा करून ठेवलेली आहे, चेष्टा करून ठेवलेली आहे. तुम्हाला थोडी जर लाज असेल तर या तालुक्यामध्ये तातडीने तुम्ही स्वतःच्या पदाचा राजीनामा देऊन तुमचा तोंड पहिल्यांदा काळा केला पाहिजे. ही भावना आमच्या शेतकऱ्यांच्या वतीने आहे. लाज जर थोडीशी बाकी असेल तर कारवाई तर आम्ही करूच, परंतु तुम्हाला जर थोडीशी लाज आणि थोडी शरम जर बाकी असेल तर तातडीने तुम्ही सरकारला सांगा की होय, माझ्याच्याने मी 3 वर्षे फेल्युअर झालो, मला ही गोष्ट जमलेली नाही. 25 लाखांनी आपलं समाधान करायला निघले तुम्ही मंडळी. आज हे भयावह वातावरण आहे. आज दुपारी तुम्हाला पटणार नाही, तुम्ही सगळे आज इथं जनता आहे, पत्रकार बंधू, मी तुम्हाला आपल्याला विनम्रपणे सांगतो, मी 10 वाजता छत्रपती शिवरायांना बंदूक इथं बसल्यानंतर सकाळी 8:30 वाजता वडगाव आनंदच्या चौगुर मळ्यामध्ये नारळाच्या झाडावर जाऊन बिबट्या, माझ्याकडे त्याचं लाईव्ह माझ्याकडे आहे, लाईव्ह रेकॉर्डिंग आहे, तुम्हाला मी अगोदर देतो, तुम्ही सर्वांनी पहा, आपण सर्वांनी ते पहा. आज 8:15 8:30 ला तो बिबट्या वरती नारळाच्या झाडावरून माझ्या बघतोय सर्वांची, म्हणजे त्याच्या डोक्यामध्ये आता सावध टिपाची भूमिका, म्हणजे तुमच्यावर हल्ला करायची भूमिका त्याने आता बदललेली आहे. आज तो तिथं वरती बसलाय, म्हणजे आम्ही बिबट्या खाली पाहतोय, तो आता वरती बसायला लागलेला आहे. ही परिस्थिती आज, या परिस्थितीचा विचार आपण सर्व मंडळी करणार आहात की नाही? पहा हा लाईव्ह व्हिडिओ पहा, चालूया काय परिस्थिती आहे. आणि अशी परिस्थिती जर रोज भयावह होत असेल तर त्याच्यावरती मायक्रो प्लॅनिंग शासन आणि प्रशासन करणार आहे की नाही? ठीक आहे, बिबट सफारी झाली, चालू झाली तर त्याच्यामध्ये 50-60 बिबटे जातील, ते उपजीविकेचं साधन आहे. परंतु या हल्ल्याच्या बाबतीमध्ये तुम्हाला जबाबदारीने तातडीने मागील डोचा प्रोजेक्ट हा त्या ठिकाणी वाढवला पाहिजे. 300 पेक्षा अधिक ते बिबटे तिथे निवारा केंद्रात टाकले पाहिजे आणि ते बिबटे त्या ठिकाणी निवारा केंद्राचं काम चालू होईपर्यंत इन बिटवीन त्या दरम्यान प्रशासनाला तातडीने पडलेले सगळे पकडलेले सर्व बिबटे आताशी तुम्ही कामाला लागले का बरोबर? तुम्ही आता 15 दिवसामध्ये 9 बिबटे पकडले, आता का पकडले? आता कसं तुम्हाला सुचलं? तुमच्या अंगावर जनता आली आणि तुम्ही नालायक सारखे खुशाल आमच्या शेतकऱ्यावर गुन्हे दाखल करायला निघले. अशा पद्धतीने तुम्हाला असं वाटतं की तुमचा एक अधिकारी एवढा महत्वाचा तुम्हाला वाटला तर झालं काय? संघर्ष झालाय, झटपट होणार, कुणाची नाही होणार, जनतेचा वेढा उभा राहणार, का नाही पडणार? माणसं मरायला लागल्या तर संघर्ष जरूर होणार. मग त्याचं उत्तर तुम्ही काय काढलंय? तुम्ही आरामात बसून त्या संपूर्ण असलेली ती फ्रेमिंग काढून ते व्हिडिओ चेकआउट करून तिथं कोण जास्त जोरा जोरामध्ये न्याय हक्कासाठी भांडत होतं त्या भांडणाऱ्या माणसावर तुम्ही निर्लज्जपणे गुन्हे दाखल केले आमच्या शेतकऱ्यांवर. शेतकऱ्यांचे गुन्हे तात्काळ मागे घ्या हा इशारा मी प्रशासनाला तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून आज द्यायला इथं बसलेलो आहे. कोणत्या पद्धतीची भूमिका घेतली? शेतकऱ्या गुन्हे दाखल करताय. तो माझा गरीब शेतकरी बायका पोरांना सोडून आपल्याला अटक होऊ नये म्हणून आज दुसऱ्याच्या दरवाजामध्ये, दुसऱ्याच्या घरामध्ये जाऊन बसलाय, घाबरून तिथे जाऊन लोकांच्या दरवाजामध्ये तो दोन घास खातोय. स्वतःच्या मनाला विचारा, आग्रह असेल तर वन खात्याने की हे तुम्ही काय चालवले? तालुक्याच्या लोकप्रतिनिधींना मला फक्त एकच विनंती करायची आहे, तुम्ही तालुक्याचे लोकप्रतिनिधी आहात, पालक आहात, तर हे गुन्हे दाखल करायची हिंमत हे सातपुत्यांमध्ये आली कशी काय? तुम्हाला विचारल्याशिवाय याची एवढी मोठी मिजाज तालुक्याच्या लोकप्रतिनिधीला जनतेने निवडून दिल्या तर त्यांना न विचारता तुम्ही गुन्हे दाखल करताय. मोगलाई माजली काय या तालुक्यात? अशा पद्धतीच्या मोगलाईला उत्तर आम्ही द्यायला त्या ठिकाणी खणखण आहोत. आणि छत्रपतीचा मावळा म्हणून मी आपल्या सर्वांच्या सांगतेला सांगतो, शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आणणाऱ्या माणसाला आम्ही माफ करणार नाही. तुम्हाला आज हे निक्षून या ठिकाणी सांगतो, शेतकऱ्याच्या डोळ्यात पाणी येतं कामा नये. धक्का चालवली तुम्ही शेतकऱ्यांची. त्याचे बगल बच्चे काहीतरी आता व्हिडिओ देतात की आता हे अजितदादाला भेटणार आहे उद्या शासन, उद्या परवा तेरवा, तोपर्यंत काय करायचं? गुन्हे दाखल करायचे. अरे जे लोक हे लिहितात आज मोबाईलवर थट्टा चालवली आहे. त्यांना म्हणावं, कधी गेले का डोळे पुसायला तुम्ही? ह्या बाईचे डोळे पुसायला गेले का? गेले का तुम्ही पिंपरी पेठला डोळे पुसायला कुणाच्या काळवाडीमध्ये कधी गेले? ज्यांच्यावर गुन्हे दाखल झाले ते आज कुठं जेवतात ते बघायला गेले का? अरे बाबांनो, तू वकील झालाय, भाड खाऊ नको. या समाजामध्ये इज्जत समाजाची वाढल अशा पद्धतीने वाढ. जुन्नरची जनता तुला भर चौकामध्ये नागवा केल्याशिवाय राहणार नाही. माझा जाहीर इशारा तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून देतो. ती वेळ लांब नाही. तुम्ही थट्टा करता करता काय? परिस्थितीचं गांभीर्य काय? विषय बिबट आहे. तुम्हाला राजकारण सुचतंय, तुम्हाला पक्ष सुचतोय, तुम्हाला आमदार काय सुचताय? काय परिस्थिती आहे तालुक्यामध्ये? या तालुक्याच्या सगळ्या गोष्टीचं राजकारण पुढे करू नये. माझे हात जोडून कळकळीची विनंती आपल्या सर्वांच्या माध्यमातून आहे. आम्ही सगळे एकजूट दिसले पाहिजे. महाराष्ट्राच्या पटलावर जुन्नर तालुका एकजुटीने जायलाच पाहिजे. हा तालुका आपला आहे, हा तालुका आपल्या शिवरायांचा आहे, हा तालुका आमच्या कष्टकऱ्यांचा आहे, हा तालुका आमच्या शेतकऱ्यांचा आहे. आणि या तालुक्यामध्ये हे जे सूर्याजी पिसाळ आहेत, सूर्याजी पिसाळ, खंडूजी खोपडे यांनी सावध राहा. तुमचे हातपाय गळ्यात घालायला आता आता जनता आता सावध झालेले, सोडणार नाही आम्ही कुणाच्या बापाला. तुम्हाला थट्टा सुचते म्हणजे हातामध्ये मोबाईल भेटल्यामुळे तुम्ही कशा लागणार? तुम्ही काही लिहिणार? आमच्या आया मायावर काही लिहिणार तुम्ही? या जनता आमची, याची सर्वसामान्य जनता आहे, त्याची थट्टा करणार तुम्ही? मी आज इशारा करतो त्या सगळ्यांना, जनतेच्या बाजूने उभे राहा. निवडणूक आता नाही, निवडणुकीचा विषय डोळ्यासमोर आणू नका. फक्त आणि फक्त बिबटच्या बाबतीमध्ये आमचा सर्वसामान्य माणूस घाबरता कामा नये आणि आमच्या शेतकऱ्याचे सगळे गुन्हे बाजूला करून आमचा धनगर समाजाला सुद्धा आवाजाची बंदूक ही मिळाली पाहिजे. काय हरकत आहे? आमच्या बंदुकीने काय माणसं मारतात का? तुमचं काय म्हणणं? बंदुकीने माणसं मारतात? आवाजाच्या बंदुकीने हे जनावर लांब पळतं, ते घाबरतं, ते बिबट्या घाबरट आहे. पण त्याला सुद्धा तुम्ही सातपुते साहेब आम्हाला अक्कल शिकवता. तुम्ही एवढे अकलेचे आहात, तुम्ही आमच्या आमदारापेक्षा हुशार आहात, तुम्हाला एवढा जन माणूस कळतो. आणि म्हणून मला आपल्याला सर्वांना सांगायचं आहे की शेतकऱ्यांचे गुन्हे आता कोणतरी मला सांगते की त्यांच्यावरची कारवाई होणार नाही. अहो, कारवाई होणार नाही मग गुन्हे दाखल का केले? काय करायचा अधिकार आहे? आणि कारवाई तुम्ही म्हणताय म्हणून होणार नाही. कागदावर जो रेकॉर्ड आलाय त्या कागदावरच्या रेकॉर्डला कागदावरच उत्तर द्यावं लागतं शासनाला. त्यामुळे माझी त्या ठिकाणी जाहीर विनंती राहणार आहे की जी हिंमत वन खात्याने केली आहे आम्हाला न विचारता, आमच्याशी चर्चा न करता वन खात्याने हिंमत केली कशी काय?
विद्यमान खासदारांना वेळ नसेल तर माझ्या आमदाराशी बोलायचं ना. मी जिवंत आहे या तालुक्यामध्ये. आमच्याशी चर्चा न करता प्रशासन काय तुमच्या बापाचं आहे? प्रशासन आणि खुर्ची ही आमच्या जनतेची होती आहे आणि ती राहणार, हे मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून सांगतो. ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे इथून पुढच्या कालखंडामध्ये अशी मुजोरगिरी जुन्नरच्या शिवजन्मभूमीमध्ये सहन केली जाणार नाही. नेहमीच्या अंतःकरणापासून सांगतो, इथून पुढे एकही बळी बिबट्याचा जर झाला तर इथून पुढच्या कालखंडामध्ये आमचा संघर्ष हा फॉरेस्ट बरोबर सातत्याने आग्रही राहणार आहे, कारण ते अजिबात काम करत नाही. 100 माणसं आमच्याकडं आळंदी, चाकण, खेड या भागामध्ये 250 माणसं बसून आहे. असे फुकट का तुम्हाला लाज नाही वाटली त्यांना बोलवलं पाहिजे? तुम्हाला माहित नाही तर आपल्याला माणसं कमी पडतायत. अशा परिस्थितीमध्ये नियोजन करायला नको आपल्या सगळ्या अधिकाऱ्यांनी. बिलकुल तुमचं नियोजन नाही, म्हणून यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. तुम्ही शेतकऱ्यामुळे दाखल करायला निघले, एवढी हिंमत तुमच्यामध्ये आली त्यामुळे माझी जाहीर विनंती राहणार आहे सुधीर मुनगंटीवार साहेबांना, वेणुगोपाल रेड्डीजींना, जे महाराष्ट्राच्या वनाचे सचिव आहेत, आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना माझी विनंती राहणार आहे, या बेताल असलेल्या वन अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा जोपर्यंत दाखल होत नाही तोपर्यंत पाण्याच्या थेंबावर शरद सोनवणे आंदोलनाची लढाई लढेल. मेलो तरी बेहतर, मात्र यांच्यावर गुन्हे दाखल केल्याशिवाय आम्ही मागे हटणार नाही, एवढंच तुम्हाला मी या ठिकाणी सांगतो.
माझं एवढंच म्हणणं आहे, त्यांची जे मुलं आहेत ना, त्यांचं छोटस 2.5-3 वर्षाचं बाळ मला द्यावा फक्त 8 दिवस, नाही तर पार म्हणून दिलं तरी चालेल. 8 दिवस तरी राहतात का बघा ते. 8 दिवस ते म्हणतील आमच्या बाळाला आणायला जायला पाहिजे, तुला करमत नसन.
नाही मावशी बोलते खरे मावशी. आमचं लय अवघड आहे, आमचं लय अवघड आहे.
आपण गुन्हे का दाखल
बरं बस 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 जाते आता मी, बस बस बस
बसा ना मावशी.
माझं डोकंच असं ना नुसतं चक्कर झाले, फिरायचे झाले ना, फिरले.
दोन एकीच्या पोटामध्ये मारहाण झाली.
हो द्या ना.
तिचा गळा दाबला गेला.
मेले का? नाही नाही, त्या गतप्राण झाल्या, संपल्यात का?
त्याच्यामध्ये तिचं हो
जागे आहेत, जिवंत आहेत.
हा पण मेजर इंजुरी आहे दादा, बोलता येत नाही त्यांना.
अरे पण मेजर इंजुरी आहे ना, आमच्यासारखे माणसं तर आहे ना मेली.
माणसं मेली त्याचं काय?
का गुन्हा दाखल केला शेतकऱ्यांवर?
तिचं स्वरयंत्र जे आहे ना ते म्हणजे काम करत नाही. तिला जर नुकसान
त्यांचं सौरयंत्र काम करते, आमचं सौरयंत्र सगळे माणसं मारले. 5 माणसं मेली एक महिन्याच्या आतमध्ये, 5.
त्यामुळे ते FIR करावं.
पिंजरे किती वाढवले, जागा खरेदी का नाही झाली? थ्री फेज साठी तुम्ही काय प्रयत्न केले? तुम्ही काय केलं मला दाखवा. रेकॉर्ड आला ना, मला रेकॉर्ड घेऊन या,
चालतंय, उद्या घेऊन येतो दादा मी.
रेकॉर्ड घेऊन या. तुम्ही काय मला त्याच्यामध्ये यश मला सांगा, तुम्ही काय मिळवलंय.
ते मुद्देच सुद्धा दादा पाहिजे होते आपल्या याचे मुद्दे आम्हाला आले नाही तुमचे.
हे मुद्दे आहेत. आणि त्यांना 2 मिनिटं रे, तातडीने मला सातपुत्यांनी इथून जायला पाहिजे. स्वतः नाही गेले तर आम्ही कोणतीही ऍक्शन या इथून घेऊ शकतो. आम्हाला त्याच्या अंगावर जायला कुठेही कुणाच्या या जगामध्ये कुणी मला गाडू शकत नाही. आणि तुमच्यासारखे आम्ही गुन्ह्याला घाबरणारी माणसं नाही, आम्ही नाही घाबरत ना. आज तुम्हाला तुमच्या माध्यमातून निरोप देतोय काकडे, मला सातपुत्यांचा इमिजिएट जर त्यांचं निलंबन करायच्या आत जर ते इथून नाही स्वतःहून जर शासनाला जाऊन त्यांनी मला सांगितलं की माझ्या याच्याने हे झेपत नाही, तर मात्र तिथून पुढची लाईन ऑफ ऍक्शन आमच्या जनतेची असेल, लक्षात ठेवा. आजच सांगतो तुम्हाला.
मुद्दे मी वरिष्ठांना कळवतो दादा आणि उद्या
वरिष्ठांना कळा, अजून कुणाला कळवा, आम्हाला निर्णय पाहिजे.
त्याबाबत आपल्याला हे करतो, अवगत करतो.
निर्णय पाहिजे मला. काकडे खबर दे, मी या जनतेसाठी लढतोय, मला निर्णय पाहिजे.
चालेल.
कोणत्या मी आज इथून पुढे पुढे सर नाही करणार. आता जर व्हिडिओ दाखवा, आता वरतून बसलाय, दाखवून त्यांना.
त्यांनाच पाठवलं साहेब,
पाहिलं तुम्ही,
त्यांनाच पाठवलेलं आहे, त्यांनाच पाठवलेलं आहे.
दाखवून त्यांना आता दाखवून ओपन करून
मोबाईल मोठा करी रोहन.
दाखव बाळा, व्हिडिओ झाले सगळं दाखव दाखव.
त्यांनाच पाठवला, त्यांनीच हे केलं.
काय आता परिस्थिती बघा.
वर बघत चालत जा.
ते पिंजरा लावतोय दादा तिथे.
वेगळं लावायचा विषय नाही. तुम्ही फेल्युअर आहात. सगळ्यात पहिला माझा मुद्दा काय, सातपुत्यांनी इथून स्वतःची पहिल्यांदा तातडीने ते आता शासन, तुम्हाला काय वाटतं तुम्ही 50 पोलीस जर घेऊन आले तर तुमचा निभाव लागेल का आमच्या पुढे? आता तुम्ही मूर्ख समज सांगा जनतेला, मी नव्हतो तर तुम्ही कसे वागाल का? शेतकऱ्यांवर तुम्ही गुन्हे दाखल केला, आम्हाला विचारलं का एकदा? का नाही विचारलं? शेतकऱ्यावर गुन्हे दाखल व्हायच्या आधी आम्हाला विचारलं तर पाहिजे ना.
हो.
हे चुकीचं आहे फार, असं नाही चालत कधी. शासन प्रशासन हे एका एका गाड्याच्या दोन बाजू आहेत, ते दोन चाकं आहेत, ते अशी चालवलं तुम्ही दोन चाकं. अरे बॅलन्स काय आहे की नाही आयुष्यामध्ये, समाजामध्ये, लोकशाहीमध्ये? हे बघा, हे वाचतो आम्ही 24 तास. हे डॉक्टर बाबासाहेब, आम्ही एवढे बसतो इथं. मी आयुष्य काढलं इथं लोकशाहीमध्ये, 25 वर्ष काम करतो तळागाळामध्ये, आम्ही वेडे तिथं बसलो माणसं. कोणत्याही परिस्थितीमध्ये हे सगळ्या मुद्द्याचं तुम्ही अवलोकन करा. आणि त्यातून ज्यावेळेस मी स्पीड पोस्ट मी मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री सुधीर मुनगंटीवार, वेणुगोपाल रेड्डी या सगळ्यांना आजच त्या ठिकाणी आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे.
चालतंय, हे मी पोहोचवतो आणि आपल्याला कळवतो.
अन्नाचा एकही कण न खाता, आणि जर मी मेलो तर तुम्ही एक सुद्धा जिवंत राहू शकत नाही, लक्षात ठेवा.
हो,
माझ्या हिंमत लढायची आणि मी लढणार लोकांसाठी, पाण्यावर दिवस काढणार एवढा भर उन्हाच्या टेम्परेचर मध्ये, कारण आम्हाला न्याय पाहिजे. तुम्हाला एवढी सेन्सिटिव्ह पोझिशन असताना गुन्हा दाखल करायची घाई झाली कशाला? बरं, किती दिवसा गुन्हा दाखल केला
आपली 10 तारखेला घटना घडली होती, 17 तारखेला.
आणि गुन्हे किती किती तारखेला दाखल केले? का लगेच का नाही केला?
त्या काय झालं, त्या महिलेला आपण
माझं म्हणणं आहे तुम्ही निनावी गुन्हा का भरला? तुम्ही लय सेन्सिटिव्ह होते ना.
कोण
10 तारखेचा घटनेचा गुन्ह्याला तुम्ही 10 तारखेला निनावी गुन्हा का नाही दाखल केला? जमावावर, हा जमावावर का नाही केला?
अज्ञात व्यक्तींच्या बरोबर.
मग हेतू पुरस्कार तुम्ही गुन्हे का दाखल केले?
नाही दादा, काय झालं, त्या महिलेची तब्येत नंतर बिघडत चालली, त्यामुळे आम्हाला FIR दाखल करा, कारण तिला
त्या महिलेचा विषय आपण बाजूला ठेवू. त्या महिलेचा विषय आहे, वन अधिकाऱ्यांनी तुमच्याकडे चार्ज आहे की नाही सगळ्यांकडे?
हो,
सातपुत्याकडे चार्ज आहे, काकडेकडे चार्ज आहे, गव्हांच्याकडे चार्ज आहे, सगळ्यांकडे चार्ज आहे. तुमचा एक सर्वसामान्य माणसाने सुद्धा जर त्या ठिकाणी रिपोर्ट केला असता, FIR नोंदवला असता, गुन्हे दाखल झाले असते ना. मग 10 तारखेला घडल्या तुम्ही 17ला का गुन्हे दाखल केले?
कारण दादा
बरं, तुम्हाला कायद्याची समज आहे, तुम्ही अंगठे बहादूर नाही आहात, तुम्ही उच्च शिक्षित आहात, तुम्हाला कायद्याचं ज्ञान आहे आणि हे तुम्ही ठरवून केलेलं आहात.
नाही ठरवून नाही, म्हणजे त्या महिलेची तब्येत बिघडल्यामुळे करावं लागलं दादा.
ठरवून ज्याला कायद्याचं ज्ञान आहे. हे बघा, हल्ल्याच्या नंतरचा भाग हा पाठ वेगळा आहे. तुमचं म्हणणं आहे हल्ला झाला आहे असं तुमचं म्हणणं आहे सगळ्यांचं. गुन्हा त्याच वेळेला नोंदवायचं 10 तारखेला आम्ही पाहिलं.
बिबट पकडणं गरजेचं होतं त्यावेळेस नरभक्षक,
अरे बिबट सगळ्याकडनं इतके तुम्ही तत्पर बिबट पकडायला तुम्ही लोक, मग मागच्या 5 वर्षामध्ये का नाही तुम्ही बिबट पकडले?
त्यामुळे मग उशीर झाला.
तुम्ही इथे रेकॉर्ड तुमचं मला सांगा. तुम्ही इथं माळशेजला तुम्ही घाटामध्ये बिबट सोडता, तुम्ही भीमाशंकरला सोडता, तुम्ही शासनाला एक जरी पत्रव्यवहार केला का सातपुत्यांनी की आमच्या इथले बिबट हे एवढे जबरदस्त या ठिकाणी नरभक्षक झालेले आहे, नरभक्षक झालेले आहेत, या लोकांना आम्हाला लोकांना वाचवण्यासाठी आमची तारेवरची कसरत होते. मी अपील करतो शासनाला की पकडलेल्या सर्व लोकांच्या निवारा केंद्राकडे सोय होऊ शकत नाही, म्हणून यांना मोठ्या अभयारण्यामध्ये लांब 1000 किलोमीटर जाण्यासाठी परवानगी मिळावी. तर दाखवा मला, जा रिसिव्ह कॉपी दाखवा, आणा रिसिव्ह कॉपी मला,
दिल्लीत नेऊन सोडा.
दादा आपण ते माणिक
मला त्याची रिसिव्ह कॉपी आणून दाखवा. कागद तोंडी नका सांगू मला, मी जे प्रश्न विचार त्याचे मला उत्तर मला लेखी आणून दाखवा की या तारखेला साहेब हे रिसिव्ह कॉपी मी चेक करतो शासनाकडे लगेच, वेणुगोपालजींना लगेच विचारतो मी,
चालेल
साहेबांनी आरक्षण दिलं पाहिजे.
तुम्ही काय काय मागितलंय, हे ऐका रे, तुम्ही काय काय मागितलंय शासनाकडून, तुम्ही काय संरक्षण मागितलंय आम्हाला कळलं तर पाहिजे ना.
चालेल दादा. उद्या मी सविस्तर आपल्याला पत्रव्यवहार घेऊन
सगळं घेऊन या आम्हाला सांगूया.
चालेल.